राम राम मंडळी, कशात मजेत आहात ना? मजेत असेलच हवं. तर आत्ता जस्ट ऑफिसमधून आलो आणि मला वाटलं की आज आपण ना मोडे मी बनवले होते, हे बघा, बघ पाहू शकता. तर मला वाटलं की त्याचा आपण आज राईस बनवूया. तर तुम्हाला मी दाखवतो की मी कशा प्रकारे सिंपल पद्धतीने, त्याच्यामध्ये काही सायन्स नाही, एकदम सिंपल पद्धतीने राईस बनवणार आहोत, कारण आपण चांगला लागतो टेस्टला. पाहू शकता हे मोडे बघा घेतलेत मी. हे जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे मी एक दिवसामध्ये केलेत. हा, एक दिवसामध्ये याला एकदम भारी असे आलेत, पाहू शकता तुम्ही. आपण घेणार आहोत दोन मोठी तांदूळ. आता तुम्ही डिपेंड करते किती बनवताय क्वांटिटीमध्ये. मी फक्त वन टाईम खाण्यासाठी बनवतोय. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आपला घरगुती घाटी मसाला, घाटी मसाल्यामुळे एक चांगली टेस्ट येईल असं मला वाटतंय. थोडीफार हळद टाकायची, हळद टाकल्यावरती लाल तिखट चटणी, लाल तिखट चटणी टाकली, एकदम तयार. इकडे रेडी होते. आता मी रूमवरती आलोय, जरा घरी कॉल करतो, घरच्यांसोबत बोलतो आणि त्याच्यानंतर मग आपण जेवूया. हा, तर मंडळी फायनली आपल्या रेडी झालं आहे सोप्या पद्धतीने बनवलेला फ्राय राईस. फ्राय राईस म्हणजे मसाले राईस. तर मंडळी मी प्लेटमध्ये काढतो आणि प्लेटमध्ये काढून झाल्यावरती चव बघूया की कशी दिसायला ते एक नंबर वाटतंय, चव आपण बघू कशी लागते. तर आता आपण टेस्ट करूया की टेस्टला नक्की कसा आहे. पाहू शकता गरम आहे, गरम. एकदम सिंपल पद्धतीनं बघ बनवलं आहे, पाहू शकता, पण एवढा भारी लागतो ना वल्ला, खूप भारी. जर व्हिडिओ आवडला असेल आणि ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.